नमोबुद्धाय, जय भीम. Prakashparva News channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज आलो आहोत आंबेडकर भवन या ठिकाणी.
विभाग क्रमांक तीन.
पूर्ण जगभरांचा कैवारी, शिक्षणाचा महामेरू, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन आपण संपूर्ण या देशामध्ये आपल्याला माहिती आहे की सहा डिसेंबर रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालं होतं आणि या महापरिनिर्वाण दिनानिमित्त संपूर्ण देशातील नव्हे तर संपूर्ण जगातील कानाकोपऱ्यातील बहुजन समाज या ठिकाणी बाबासाहेबांना चैत्यभूमी या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येत असतो. आपण या ठिकाणी आलो आहोत आंबेडकर भवन या ठिकाणी. आपल्याला पाहायचंच आहे, महानगरपालिका असो किंवा महाराष्ट्र पोलीस शासन हे कौतुक करतं जातं ते म्हणजेच भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दलाचं, कारण की समता सैनिक दल मोठ्या तनमन धनाने या ठिकाणी उभी राहते.
साहेब जाऊ तुम्ही, आता आम्ही आमचं बघतो काय करायचं.
आपण या ठिकाणी आलो आहोत. आपल्यासोबत आहेत भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे स्टाफ ऑफिसर आदरणीय एस के भंडारे सर. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, नमोबुद्धाय, जय भीम. आपलं Prakashparva News channel मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. अ, सर, याही वर्षी अडुसष्टवा महामानव डॉक्टर आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन होतोय आणि डोळ्यासमोर अनेक सुरक्षाबद्दल खूप मोठं पुस्तक असतं, परंतु आताही अजूनही कधी असं झालं नाही की या ठिकाणी अवचित प्रकार घडलाय, कारण की त्या ठिकाणी समता सैनिक दल मोठ्या ताकदीने उभा राहतो, भारतीय बौद्ध महासभाचे सर्व व्यवस्थापक उभे राहतात आणि भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेच्या माध्यमातून हा पूर्ण कार्यक्रम पाहिला जातो. काय नियोजन केलं यावर्षी?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अडुसष्टावा महा महापरिनिर्वाण दिन. ही सगळी जी व्यवस्था जी आहे ती बाबासाहेब आंबेडकरांची चैत्यभूमी आहे, त्याची ट्रस्टी जी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया आणि समता सैनिक दल या माध्यमातून आदरणीय बाबासाहेब मीराताई आंबेडकर यांच्या नेतृत्वापासून ही इकडे प्रक्रिया सुरू आहे. मी एकोणीसशे नव्वद पासून हे काम करतोय या व्यवस्थेमधलं आणि हे बघत असताना एकोणीसशे नव्वद पासून ते आजपर्यंत एकही अनुचित प्रकार घडलेला नाही. या अनुचित प्रकार न घडण्याचे कारण आपली ही जी क्रेडिट आमच्या आम्हाला नाही तर ते जनतेला क्रेडिट आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायी जे बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येतात ते सगळ्यात महत्व महत्वाची गोष्ट आहे की ते निष्ठावंत आहे. केवळ बाबासाहेबांच्या पुढं अभिवादन करणं, त्यांना नतमस्तक होणं एवढीच त्यांची एक अपेक्षा असते. त्यांना राहण्याची, खाण्याची, त्यांच्या व्यवस्थेची, येण्या जाण्याची कोणतीही व्यवस्था, कोणतीही संस्था, कोणतीही संघटना कोणी करत नाही ज्याचं त्यांनी वैयक्तिक येतात. आणि ह्या व्यवस्थेला जवळजवळ दहा हजार लोक असतात. समता दलाचे पाच हजार, भारतीय बौद्ध महासभेचे बुद्धिस्ट मंडळाचे पाच हजार, असे एवढे सगळे त्रिस्तरीय संघटना असते. सैनिक अधिकारी, स्वयंसेवक, जे पदाधिकारी कार्य कार्यकर्ते आहेत ते, आणि वरिष्ठ अधिकारी, व्यवस्थापक, अशा प्रकारची मीराताई आंबेडकर आणि डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली सगळी व्यवस्था आम्ही करत असतो. आज आता बघताय तर मीराताई आंबेडकर यांचं वय झाले तर त्या आमच्या राष्ट्रीय संरक्षण झालेले आहे आणि डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली हे सगळं काम चालू आहे. अव्याहतपणे आम्ही काम करतोय आणि कुठल्याही प्रकारचा कार्यकर्ते पदाधिकारी व्यवस्था करतात, त्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला नसतो, उलट त्यांच्याच खर्चाने येतात. यावेळेला आम्ही थोडीशी जेवणाची व्यवस्था त्यांची करण्याची, भोजनाची व्यवस्था करण्याची, महापालिकेची व्यवस्था, वेगवेगळ्या प्रकारची संघटना असतात. यावेळेला अजून एक गोष्ट आहे की जवळजवळ दोनशे डॉक्टरांची एक टीम या ठिकाणी आम्ही डामा नावाची जी संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची जी मेडिकल ऑफिसर लोकांची दोनशे आहेत, त्यांनी आरोग्याची तपासणी सुद्धा यासाठी ठेवलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम जेणेकरून समाजाची सेवा कशी करता येईल आणि बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान बुद्ध यांची विचारधारा लोकांपर्यंत, जनमानसापर्यंत कशी पोहोचवता येईल या दृष्टीनं आम्ही यावेळेला जे कोणी व्यवस्था करतात त्यांना ना वर्गणी देऊ मागवत ना धमदान मागवत की काही नाही, फक्त बाबासाहेबांना श्रद्धांजली अर्पित करायचं आहे, मानवंदना करायचं आहे, अभिवादन करायचं आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये, कुठल्याही प्रकारचं वर्गणी गोळा करू नये, काही नाही. उलट वही पेन, साहित्य वाटप, भोजन वाटप अशा प्रकारच्या वेगळ्या संस्था संघटना करतात. त्यामुळं हा जो यावर्षी अजून एक आम्ही उपक्रम राबवतोय, या देशामध्ये जे बाबासाहेब आंबेडकर आहेत ते एकमेव व्यक्ती अशी जागतिक व्यक्ती आहे की ज्यांच्या महापरिनिर्वाण दिनाला माणसं आवरावी लागतात आम्हाला, की इतर कुठला जर बाबासाहेबांच्या व्यतिरिक्त जर कुठल्याही मोठ्या माणसाचं नाव घेतलं तर त्या माणसाच्या महापरिनिर्वाणला किंवा मृत्यू स्मृती दिनाला माणसं आणावी लागतात. त्यामुळे ही एक जागतिक विक्रम गिनीज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये नोंदणारी घटना आपली बाबासाहेबांच्या निमित्तानं आहे. आणि त्यांचं जे संविधान, त्यांची लोकांच्या पर्यंत गेलेलं जे काम आहे ते पोहोचवण्याचं काम यावेळेला शासनानं अजून एक गोष्ट, शासनाच्या माननीय मुख्य सचिव आहेत सुजाता सोनिक मॅडम यांच्याबरोबर बैठक झाली, त्यावेळी त्यांनी एक खूप सुंदर प्रकारे सांगितलं, कारण त्यांचे नातेवाईक, त्यांचे वडील बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या जी विद्यार्थ्यांना जी काही सुविधा होती त्यावेळेला त्या काळात त्यांचे परिवारातले होते, त्यामुळे त्यांना बाबासाहेबांच्या प्रती अत्यंत चांगली भावना त्याची, आणि त्यांनी खूप सुंदर सुंदर चांगली केली की ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचं निवासस्थान आहे, राजगृह आहे, चैत्यभूमी आहे किंवा स्क्रीन आहे, जिथे ती स्क्रीन महापालिकेने लावले, शासनाने लावले, त्याच्यावर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन कार्यातलं त्यांचं फिल्म म्हणजे शॉर्ट फिल्म जी असतील त्यांच्याबद्दलच त्यांनी त्यांचा आवाज असेल तो त्यांनी सांगितला. आणि मला वाटतं की आज मी दीक्षा राजगाव गेलो होतो, बघितलं की बाबासाहेब आंबेडकरांचं फिल्म, बाबासाहेबांचे शॉर्ट फिल्म ते जे काय त्यांचं बाबासाहेबांबद्दलचं जे काही वक्तव्य आहे ते लोक उभारून ऐकत होते की ते नुसतं जाणं आणि येणं जत्रेसारखं नको, तर बाबा हे विचाराचं सोनं आहे. आणि या सहा डिसेंबरला दरवर्षीच असतं, या सहा डिसेंबरला बाबासाहेब आंबेडकरांची पुस्तकं, बाबासाहेब आंबेडकरांचं साहित्य हे जनमानसापर्यंत महिला डोक्यावर घेऊन जातात. बार्टीच्या मला विनंती केली आम्ही की तुम्ही तर अधिक स्टॉल लावा आणि करोडो रुपयाची पुस्तक खरेदी या ठिकाणी केली जाते. त्यामुळे त्याप्रमाणे आज बाबासाहेब आंबेडकरांना जो अभिवादन आहे ते अभिवादन आगळा आणि वेगळ्या पद्धतीनं करतात, ते ब्रिज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये ते नोंद होण्यासारखी गोष्ट आहे. आणि त्याचा आम्ही त्या व्यवस्थेतला आम्ही एक छोटेसे कार्यकर्ते पदाधिकारी भाग आहेत, जवळ आम्ही दहा हजार कार्यकर्ते ट्रस्टी या नात्यानं त्या ठिकाणी व्यवस्था केली आणि हे भीमराव आंबेडकर साहेब यांच्या पद्धतीने काम करतो. बाबासाहेबांचा परिवार, बाळासाहेब आंबेडकर असतील, रामराजे आंबेडकर असतील, पूजा दादा असतील, ही सगळी मंडळी बाबासाहेब परिवार पाच तारखेला रात्री बारा वाजता बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी संपूर्ण परिवार असतो. संकेत दलाच्या वतीने रात्री बारा वाजता त्यांना अभिवादन होत असते. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
सर, एक दुसरा प्रश्न होता की सहा डिसेंबर चैत्यभूमी या ठिकाणी येताना अनेक नाना कोपऱ्यातून रेल्वे.